NEWS ANY TIME यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते, कारण मोहरद ते दिल्ली असा पार्लमेंटपर्यंतचा माझा प्रवास सुखकर कसा झाला हे वेळोवेळी NEWS ANY TIME यांनी आपल्या बातम्यांद्वारे लोकांपर्यंत पोहोचवलं आहे. म्हणून न्यूज एनी टाईमचे सुद्धा मी आभार मानते. मी अंजुम रमजान तडवी, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत मोहरद, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आमच्या गावात मोहरद ग्रामपंचायतीतर्फे महिला ग्रामसभा ठेवण्यात आली होती. महिला सशक्तीकरण व्हावे यासाठी आमचे प्रयत्न आहेत. त्यात कलेक्टर साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार महिलांच्या विधवा महिलांवर होणारे अन्याय थांबावे, तसेच मुलींच्या जन्माचा दर वाढावा यासाठी वेगवेगळे उपाययोजन कसे करता येतील आणि त्यासाठी कसं प्रयत्न करावे लागतील याबद्दल आम्ही मार्गदर्शन महिलांना केलेले आहे. आणि महिला सशक्तीकरण करताना गावात होणाऱ्या महिलांचा अत्याचार रोखण्यासाठी केलेल्या उपाययोजना आणि भविष्यात अनेक अडचणींना मात देताना महिलांनी कसे सामोरे जावे याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच दृष्टी फाउंडेशनतर्फे पूर्ण टीम आली होती आमच्या गावात. महिलांना सशक्तीकरण करण्यासाठी, महिलांनी स्वावलंबी होण्यासाठी त्यांनी आपल्या फाउंडेशनतर्फे बचत गटातर्फे वेगवेगळे उद्योगधंदे करावे आणि महिलांनी सक्षम व्हावे असा हेतू त्यामागचा होता. तर ही ग्रामसभा मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी विशेष आम्ही महिलांना आवाहन केलेले आहे की आपल्या गावात मुलींचा जन्मदर वाढवला पाहिजे आणि महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना पण कुठेतरी आपण रोकथाम केला पाहिजे. त्यासाठी संपूर्ण गावातून खूप अत्यंत बहुसंख्येने आमच्या गावातील महिला उपस्थित होत्या. त्याचबरोबर आमच्या कार्यक्रमाला शोभा देण्यासाठी आभोडा ग्रामपंचायत, तालुका रावेर येथून सुद्धा महिला उपस्थित होत्या आणि सौखेडा ग्रामपंचायत, तालुका यावल इथून सुद्धा महिला उपस्थित होत्या. उपस्थित सर्व महिलांचे मी आभार व्यक्त करते आणि NEWS ANY TIME यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते, कारण मोहरद ते दिल्ली असा पार्लमेंटपर्यंतचा माझा प्रवास सुखकर कसा झाला हे वेळोवेळी NEWS ANY TIME यांनी आपल्या बातम्यांद्वारे लोकांपर्यंत पोहोचवलं आहे. म्हणून न्यूज एनी टाईमचे सुद्धा मी आभार मानते आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करते.
महिला दिन के उपलक्ष्य में सभी लोग उपस्थित हुए और आज महिलाओं ने और खासकर गांव की जो प्राथमिक नागरिक होते हैं, अंजुमनताई तडवी ने जो आज काम किया है महिलाओं को इकट्ठा करना और उनको राह दिखाना, ये बहुत डिफिकल्ट काम होता है, लेकिन उसी को सराहना और उस काम को बहुत अच्छे तरीके से करना आज मैंने पहली बार देखा हूँ। तो ये इनके पास में क्वालिटी है और जो महिलाओं के लिए इनका विचार है, जो महिला सक्षमीकरण होना चाहिए और शिक्षा में इनका बढ़ोतरी होना चाहिए, हेल्थ सुधरना चाहिए और महिलाएं बहुत प्रगति पे जाना चाहिए, ये मैंने फर्स्ट टाइम देखा हूँ, तो ये मेरे लिए बहुत ही अच्छा लगा। और वैसे भी ये जो एरिया है, इस एरिया में काम करना बहुत डिफिकल्ट टास्क होता है, ऐसी एरिया में काम कर रहे हैं तो ये भी हमारे गांव के लिए बहुत बड़ी बात है। जो दृष्टि फाउंडेशन को इन्होंने एक सहारा दिया, सपोर्ट दिया, उसके लिए भी हम इनका बहुत बहुत धन्यवाद चाहते हैं।